आंबेगाव तालुक्यातील मेंगडेवाडी गवतेवस्ती येथील नवरा बायकोच्या झालेल्या वादात नवऱ्याने दारूच्या नशेत बायकोला लाकडी काठीने मारहाण केल्याने तिचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी मंचर पोलिसांनी आरोपी पतीस अटक केली आहे. आंबेगाव तालुक्यातील मेंगडेवाडी गवतेवस्ती येथे आषाढी अमावस्येनिमित्त घरी आयोजित भोजनावेळी तिघा मित्रांमध्ये भांडण झाले. यातील दोन्ही मित्र न जेवताच परत गेल्याने बायकोने नवऱ्याबरोबर केलेल्या वादाचे पर्यवसान मारहाणीत झाले. यामध्ये 20 वर्षीय शुभ्रा काकडे या महिलेचा मृत्यू झालाय. तिला 6 महिन्याचा मुलगा असून तिच्या मृत्यू प्रकरणी तिचा पती योगेश काकडे वय वर्ष 21 यास अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत कांबळे हे करत आहेत.
दिनांक 23/7/2017 रोजी गटारी अमावस्या असल्याने मेळगडवाडी येथील गवारीपाडा येथे राहणाऱ्या एक इसमाने दारू आणली आणि त्याच्या 3 मित्रासह तो दारू पीत बसला होता. दारू पिण्यावरून त्यांच्यात वाद झाला आणि ते मित्र निघून गेले. त्यानंतर त्याने आपल्या पत्नीला तू त्यांच्या बाजूने का बोलते या कारणावरून त्यांच्यात वाचाबाची सुरू झाली. पत्नीनेही मित्र बोलवले, जेवण केलेलं आहे, चिकन बिर्याणी बनवलेली आहे, कुणाला खायला घालायचं याच्यावरून त्यांच्यात वाद झाला. त्या रागाच्या भरात आरोपीने पत्नीस लाकडी काठीने डोक्यात इतरत्र ठिकाणी बेदम मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर ती बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडल्यानंतर आरोपी हा आजूबाजूच्या घरी गेला आणि चला मला मदत करा, माझ्या बायकोला मी मारलेलं आहे. परंतु त्यांना काही मदत मिळाली नाही. नंतर त्यांनी आईला वगैरे फोन केला, पोल्ट्रीच्या मालकाला फोन केला आणि मालकांनी नंतर मग 108 नंबरवरून ॲम्ब्युलन्स मागवली आणि सकाळी त्यांना आणलं आणि गावच्या सरपंचांनी पोलिसला कळवल्यानंतर पोलीस गेले, आरोपीला ताब्यात घेऊन पोलिसला आले. त्यानंतर पोल्ट्री फार्मचे मालक यांची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपी अटक केलेले आहे, जाब सुरू.
आरोपीचं नाव काय?
आरोपीचं नाव सांगता येत नाही.
अमोल जाधव, सी 24 तास, मंचर.